फ्रेंड्स, तर आता मी माझ्या पंडालामध्ये आहे आणि आराध्याला मला खोकला येतोय म्हणून मी अद्रक घेतलं होतं आणि आराध्याला अद्रक भेटलं तिथं आणि तोंडात घालते आणि अशी करते, आराध्या कसं लागलं अद्रक बेटा? आणि मला म्हणते तू खा म्हणून माझ्या तोंडात देते का, तर तिखट लागतं ना बघा. <laughs> बघा किती हुशार आहे, मला अद्रक म्हणते तू खा म्हणून. तिला आधी माहित नव्हतं की काय आहे मम्मी, तिला वाटत होतं मम्मी खाती काहीतरी असेल आणि मी थोडंसं खाऊन असं ठेवलं होतं साईडला. मग तिने घेतलं अद्रक आणि तोंडात घातलं, जरा तिखट लागलं, लगेच मला अशी करते नको नाही का तू खा म्हणून. आणि कशी चारती मम्मा, मम्माला कशी चारती तू अद्रक? <laughs> अगं अगं चांगली गोष्ट आहे. अगं या अगं बाय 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 बाय, बघा किती हुशार आहे बघा. तू खा ना, धर ना तू खा, बघा बरं का. अयो कसं खाते बघा, बघा कशी खाते बघा, बघा कशी. आराध्या कसं लागते अद्रक खायला? एकदम अशी तोंड बिंड करत होती मागाशी लय, म्हणून मला एक छोटासा व्हिडिओ काढा. कसं बघा खा खा खा, कसं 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 आराध्या, अयो कसं तोंड बघा, तोंड बघा कसं होतंय बघा, आपल्या मनीमावचं तोंड बघा कसं होतंय, कसं होतंय आराध्या, कसं कसं होतं? अयो कसं लागतंय बाई आरू, कसं लागतंय सांग ना आरू मम्मीला, मामा लोकांना सांग कसं लागतंय अद्रकची टेस्ट सांग. बघा मला म्हणते तू खाऊन, तू खाऊन दाखव, तू खाऊन दाखव कशी खाती, कशी खाती बाई तू, तू खा ना. बघा मम्मीलाच म्हणते तूच खा अद्रक म्हणून बघा, आणि स्वतः खाईना आता. आता तोंड बघा आई, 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 कशी होते, I, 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 कसं होतंय गोड तोंड, गोड बघायचं बघा, साखरेसारखं गोड तोंड आहे बरं का. हिची गोड अशी पप्पी घ्यावीशी वाटते. अगं कशी, अगं अगं बघा, म्हणलं तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ काढावा, कारण की एकदम गोड मस्त अशी आराध्या माझी छान अशी. आणि रस्त्याचा आवाज आहे जास्त त्यामुळं, आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना पण म्हणते जरा अद्रक म्हणून खायला. बघा बघा कशी ती तिला म्हणते जरा म्हणून अद्रक. अ कशी चांगलं नाही लागत आहे बाबा नो, ए काय चारले मम्मीनी, आणि साईडला ठेवलं होतं तरी घेतलं तर गपचूप. कसं लागलं बाय अद्रक? अगं काय करते, काय करते, करते अगं अगं काय ना, बळजबरीने कामाला म्हणते तूच खा म्हणून बघा. आणि चांगली गोष्ट अशी की मग नाही चारणार मम्मीला, पप्पांना चारती पण मम्मीला नाही चारत. लय हुशार असतात पोरं. कशी खाती बाई अगं, कसं तोंड बघा कसं, अगं बाय बाय, कसं तोंड होतं. कसं लागतं अरे तुला? छान लागतं, छान लागतं ना तुला? मामा लोकांना सांग, मावशी लोकांना सांग म्हणून अद्रक लय कस तरी होतं बरं का. अगं, कसं तोंड बघा, तोंड बघा ना कसं होतंय. <laughs> अयो लय घाण होतंय तोंड बाबा. हाय कर, हाय कर आता, बाय बाय म्हणाव, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स मात्र नक्की करा. माझ्या आरूचा व्हिडिओ कसा वाटला, सगळ्यांसाठी काढलाय बरं का छोटासा व्हिडिओ.
चला तर मग आता बाय बाय, बाय बाय कर, बाय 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 कर, बाय बाय. फ्लँकीज दे, फ्लँकीज दे सगळ्यांना, फ्लँकीज दे. इकडे माझ्याकडे फ्लँकीज दे पटदिशी. सगळेजण बघतात ते फ्लँकीज दे बाबा, ए फ्लँकीज दे, फ्लँकीज दे, दे लवकर फ्लँकीज, हात दे, हा फ्लँकीज दे, फ्लँकीज दे पटदिशी दे. लपवते आता, अद्रकलाच घ्यायचंय तिला. फ्लँकीज दे बाई, फ्लँकीज दे आरू, आरू फ्लँकीज दे. ए मावशी बघते, आरू मावशीला पप्पी दे, पप्पी दे. कशी देते पप्पी तू सगळ्यांना, कशी देते? आता खाली एक मुलगा आलेला आहे बारका, त्याच्याकडे बघते बघा कशी नाही तो सगळ्यांना हाय करणार बाय करणार अशी करत राहते सारखी कंटिन्यू. चला तर मग आता बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.